नमस्कार, आपण आज बघणार आहोत राज्यामधील तूर बाजार भाव. नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला मिळाला आहे अधिक दर. त्या अगोदर चॅनलला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून पुढील माहिती तुमच्यापर्यंत येईल. तर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती चंद्रपूर बत्तीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार एकशे पंच्याण्णव, कमाल दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर हा सहा हजार सहाशे नव्वद रुपये. तसेच बाजार समिती राहुरी वांबोरी सहा क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार आठशे पंच्याण्णव, कमाल दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर हा सहा हजार आठशे सत्त्याण्णव रुपये. तसेच बाजार समिती पैठण सत्तेचाळीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार तीनशे, कमाल दर सहा हजार नऊशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. तसेच बाजार समिती भोकर एकशे एक क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार सातशे एकाहत्तर, कमाल दर सात हजार पन्नास, तर सर्वसाधारण दर हा सहा हजार नऊशे दहा रुपये. तसेच बारा बाजार समिती कारंजा तीन हजार क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार चारशे, कमाल दर सात हजार पाचशे दहा रुपये, तसेच सर्वसाधारण दर हा सात हजार शंभर रुपये. तसेच बाजार समिती हिंगोली पाचशे क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार सहाशे, कमाल दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. तसेच बाजार समिती मुरुम एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार नऊशे, कमाल दर सात हजार पाचशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर हा सात हजार पाचशे सत्तर रुपये. तसेच बाजार समिती सोलापूर चार क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार सहाशे साठ रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर हा सहा हजार नऊशे रुपये. तसेच बाजार समिती लातूर पाच हजार आठशे एकोणावीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार चारशे, कमाल दर सात हजार तीस, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे साठ रुपये. तसेच बाजार समिती अकोला दोन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटल आवक झालेली असून किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर सात हजार पाचशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर हा सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये. बाजार समिती अमरावती चार हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये. तसेच बाजार समिती धुळे एकशे पाच क्विंटल आवक झालेली असून किमान दर चार हजार एकशे पंचावन्न, कमाल दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण दर हा पाच हजार आठशे पासष्ट रुपये. तसेच बाजार समिती चोवीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार दोनशे, कमाल दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. तसेच बाजार समिती चिखली सातशे वीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार शंभर, कमाल दर सात हजार एकशे एक्कावन्न रुपये, तसेच सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. बाजार समिती नागपूर किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार पाचशे, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट, किमान दर सहा हजार शंभर, कमाल दर सात हजार पाचशे सत्तर, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे साठ रुपये. बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, किमान दर सहा हजार शंभर, कमाल दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. बाजार समिती मूर्तिजापूर, किमान दर सहा हजार सहाशे वीस, कमाल दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, असे शेतीविषयी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करा आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.